प्रवास सुरू केला होता तेव्हा हे कधीच वाटले नव्हते की एक दिवस हा प्रवास, हे चौथीपर्यंत शालेय जीवन संपेल.
की माझं मी रंगपंचमीचं घेतलं.
पण बघा, उद्यापासून चौथीची परीक्षा झाल्यापासून हे सगळे बदलून जाईल नाही.
मी रंगपंचमीचं घेतलं.
शाळेची घंटा वाजणार, इथले घंटेचे वेळ वेगळी, हायस्कूलचे वेळ वेगळी वाजणार.
जरा काढ की हळदी लागले ना.
जो गणवेश मी रोज घालतो ते आता कपाटात पडून राहील.
काढ की अगं. माझं ते आम्हीच काढायला लागलो, काढ की अगं.
ज्या मित्रांना मी रोज भेटायचो, ज्या मित्रांसोबत मी नेहमी शाळेत जायचो, ते आता होणार नाही.
गौरी.
काही जणांची शाळा बदलेल, कोणी सोलापूर किंवा अन्य इतरत्र जाईल. इथले मौज मौजेचे दिवस इथे असणार नाही. आणि आज निरोप घेतल्यावर या वर्गाचे दरवाजे आमच्यासाठी बंद होतील.
घे की अगं.
त्यासोबत अनेक आठवणीही बंद होतील. तो शाळा जिथे आम्हाला यायला कधीच आवडले नव्हते लहानपणी, पण आज त्या जागेवरून या शाळेतून निघून जावेसेही वाटत नाही.
श्रद्धे, मी दिवाळीचं घेतलं.
आता सर्व काही बदलणार आहे. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते.
तू घेतलं म्हणून मी घेतलं.
त्या ज्ञानाचे मंदिर हे जेथे शिक्षकांनी आम्हाला सुंदर आकार दिला. मी सर्व शिक्षकांना अभिवादन करतो आणि आमच्या टीचरांचे स्वप्न पूर्ण करतो. एक चांगला गुणी विद्यार्थी होऊन एक अधिकारी होऊन दाखवितो. जय हिंद.